बंडल पंचवीस रुपये पर मीटर प्रमाणे पडतो. पन्नास रुपये मीटर मल्टी कलर आहे.
हा साठ रुपये, चाळीस रुपये पर पीस. हे शंभरला पाच आहेत आणि
हे छोटी वाली दादा, हे शंभर, अडीचशे रुपयाला पाच.
तीन सौ का बारह.
बघू शकता fog machine. Guys, welcome back to my YouTube channel. तर आज आपण कुठे आहे ते तुम्हाला समजलं असेल थंबनेल बघून. तर मी तुम्हाला दाखवतो, हे बघा, हे आहे मरीन लाईन स्टेशन आणि आपण इथून चाललेलो आहे क्रॉफर्ड मार्केटला. तर मी तुम्हाला दाखवतो कसं जायचं ते. जेव्हा तुम्ही याल ना ट्रेननी, तेव्हा सरळ पुढे या आणि पुढे आल्यानंतर हा शेवटचा जिना आहे चर्चगेट साईड साईडचा. तर हा बघा, हा जिना आहे चर्चगेट साईडचा. तर हा जिना चढायचा आणि रोडवरती उतरून सरळ चालत जायचं. मी तुम्हाला दाखवतो पुढे गेल्यावर. सांगायची राहिली, मी आणि माझ्यासोबत आहे जय. हा बघा, तुम्ही बघू शकता. तर जय आणि मी आलेलो आहेत आणि आजचा आपला अख्खा व्हिडिओ असेल तो गणपती डेकोरेशनचा. सर्व मी तुम्हाला दाखवेन कसं काय असतं इकडे, कितीला भेटते, त्याची प्राइस वगैरे. तर तिकडे पोहोचलो का मी तुम्हाला सर्व दाखवतो. हे मरीन लाईन स्टेशन आणि इथून आले तुम्ही का आहे इथे जिना आणि हा आहे इथे मेन रोड. का इथून उतरले सरळ पुढे इथे, का तिथून स्ट्रेट चालत जायचं का मग पुढे सिग्नल लागेल, मग पुढचं दाखवतो. तर हा बघा, हा आहे सिग्नल. ह्या सिग्नलवरून पण तुम्हाला स्ट्रेटच जायचं आहे, सरळ जायचं असं जसे आलेत तसेच. हा लागलाय दुसरा सिग्नल, ह्याला पण तुम्हाला सरळच जायचं आहे. इथून आलो स्ट्रेट स्ट्रेट. आता आपल्याला इथे दोन रस्ते लागले आहेत, एक गेला स्ट्रेट समोर आणि हा गेला इथे राईट साईडला. तर इथून राईट साईडला जायचं. हे बघा, पुढे आले का मग तुम्हाला परत दोन रस्ते लागतील. मग इथून मारायचा लेफ्ट आणि इथून लेफ्ट मारल्यानंतर डायरेक्ट सरळ पुढे आलो आहे. तर एस के लाईट. तर हे पूर्ण गणपती डेकोरेशनचं सर्व आहे इथे. तर लाईटचे तुम्हाला मी सर्व रेट्स वगैरे काय ते सर्व दाखवेल. तर चला आपण जाऊ तिथे. आपण आलेलो आहेत आणि हे बघा, अशा प्रकारे शॉप यांचं. हे बघा, पूर्ण तुम्हाला सर्व प्रकारचं डेकोरेशन सामान एकाच ठिकाणी भेटेल. हे बघा, पूर्ण लाईट्स वगैरे. तो हा आहे अमित कोळेकर आणि हा पूर्ण आपल्याला सर्व सांगेल किती रेट्स वगैरे काय आहेत ते. तर पहिला आपण त्याला विचारूया एक नॉर्मल लाईट जी सर्व डेकोरेशनमध्ये लागते. तर भाई, याचा काय रेट आहे?
ही दहा मीटरपासून चालू होते.
हम्म?
दहा मीटरमध्ये घेतले क्वांटिटीमध्ये तर चाळीस रुपये पर पीस पडतो.
हां, चाळीस रुपये पर पीस. तर बघा मित्रांनो, आणि हे सर्व
हे पट्टा एल डी पट्टा आहे दीडशे बल्बचे इंडियनमध्ये, वॉटरप्रूफ, तीस फूट लांब येणार. ह्याचा साडेपाचशे रुपये रेट आहे. त्याच्यामध्ये मिक्स कलरमध्ये घेतला सहाशे रुपये.
साडेपाचशे रुपये रेट आहे, सहाशे रुपये. ओके. आणि हे
हे स्टारमध्ये युनिकमध्ये आले, याची किंमत दोनशे पन्नास, ट्रान्स ट्रान्सपरंट वायरमध्ये, ट्रान्सपरंट हां दोनशे पन्नास.
दोनशे पन्नास Transparent wire. Okay. आणि ह्या सर्व स्ट्रिप्स?
स्ट्रिप्स पूर्ण पाच मीटर सेट पडतो तीनशे रुपयाला विथ अडॅप्टर, एक वर्ष गॅरंटी येते अडॅप्टरची.
ओके
त्याच्यामध्ये घेतला तर हे चाळीस रुपये पर मीटर पडतो. बंडलमध्ये घेतला तर बंडल पंचवीस रुपये पर मीटर प्रमाणे पडतो.
ओके. इथे अशा प्रकारे झुंबर पण आहेत. तर ह्याचा काय रेट आहे?
झुंबर हा मध्ये घेतला, हा मिक्स कलरमध्ये घेतला तर अडीचशे रुपयाला पडतो.
हा अडीचशे रुपयाचा आहे.
आणि
छोट्यामध्ये पुढे साईज आहे, त्याच्यामध्ये दोनशे दीडशे पासून चालू आहे.
हा दीडशे.
छोटावाला साठ रुपयापासून चालू आहे.
आणि हा बघा मित्रांनो, हा साठ रुपये, हा साठ रुपयापासून चालू आहे. तुम्ही बघू शकता, हा साठ, हा
हा वाला मोठावाला घेतला दोनशे रुपयाला आहे, तो दोनशेला आहे, इकडे अडीचशेला आहे, हे वाले अडीचशेला आहेत सिंगल कलर.
हा दोनशे, हा दोनशे, हा अडीचशे. आणि हे सर्व अडीचशेवाले आहेत सिंगल कलर.
हा दोनशे रुपयाला आहे.
आणि हा दोनशे.
मंडळासाठी मोठावाला तो सोळाशे रुपयाला आहे.
आणि हा बघा, एक सोळाशे रुपयाचा आहे, किती अँटिक आहे.
हे मध्ये इकडे मोठेवाले पण आहेत.
आणि हे बघा, त्याच्यापेक्षा पण मोठे आहेत. ह्याचा काय रेट आहे?
पंधराशे रुपयाला आहे चार लेअरचा.
हा पंधराशे रुपयाचा आहे, चार लेअर.
हा वाला घेतला हा बाराशे, हा नऊशे पन्नास.
हा बाराशे, हा नऊशे पन्नास.
इकडे मध्ये घेतला कोणता पण घ्या सातशे पन्नास रुपयाला, सातशे पन्नास रुपये.
हे सर्व सातशे पन्नास. तर हे सर्व आहेत सातशे पन्नासचे. हो, हे सर्व तोरण आहेत. तर आपण विचारूया तोरणांचा. दादा, ह्या तोरणाचं किती आहे?
हा शंभर फूट लांब आहे मारल्यावरमध्ये चारशे रुपयाला पडतो. नॉर्मलमध्ये घेतला तर अडीचशे रुपयाला.
हा नॉर्मलमध्ये घेतला तर अडीचशे रुपये. ओके,
त्यामध्ये नवीन आले आईस्क्रीममध्ये दोनशे रुपयाला आहे साठ बल्बचे. यामध्ये जास्त मोठेवाला घेतलं शंभर बल्ब शंभर फूट लांब तर चारशे रुपयाला पडतो बघ.
बघू शकता फॉग मशीन ही तुम्ही डेकोरेशन समोर लावू शकता गणपतीच्या, किती भारी दिसते बघा. तर हिचा काय रेट आहे दादा?
तीनशे रुपयाला.
तीनशे रुपयाला आहे ही. आणि हे बघा, हे सर्व डेकोरेशनचे श्री आहे, मोरया आहे आणि हे बघा गणपती वगैरे हे सर्व.
श्री आहे, मोरे आहे.
ह्याचा सर्व काय दादा रेट आहे?
हा घेतला सहाशे रुपयाला पडतो.
हा तुम्हाला सहाशेला पडेल.
सातशे पन्नास, सहाशे पन्नास.
हा सातशे पन्नास, हा सहाशे पन्नास, हा मोठावाला आठशे रुपये.
मोठावाला घेतला आठशे रुपयाला पडतो. निऑन लाईट
निऑन लाईट बघा, सर्व स्पॉटलाईट आहेत. ह्याचा रेट किती?
हा दोनशे रुपयाला आहे, दोनशे रुपये.
हा दोनशे रुपयाचा आहे.
हे अडीचशेवाले आहेत.
दोनशे, हा हे अडीचशे, हे हे पण अडीचशे.
आपण अडीचशे सात कलरमध्ये दोनशे रुपये.
आणि हे पूर्ण आहे ते, हे सर्व दोनशे रुपये. तर ह्या सर्व स्पॉटलाईट आहेत. तर दादा, ही स्पॉटलाईटची किती प्राइस आहे? ही वाली, हा वाला दोनशे रुपये, सहा बल्बमध्ये तो.
हा वाला घेतला दोनशे रुपयाला पडतो. सहा बल्बमध्ये येतो. सहा बल्बचा आहे, बारा बल्बचा आहे, अठरा बल्बचा आहे, बल्ब वरती भेटेल.
हा बारा बल्ब्स, हा अठरा बल्ब्स.
अठरा बल्ब
आणि याचे तुम्हाला पैसे बल्बनुसार लागणार जे काय असतील ते. आणि हे सर्व स्पॉटलाईट आहेत. ह्याचे किती आहेत?
पूर्ण चार लाईनचा आहे, साडेतीनशे रुपयाला पडतो चार लाईनमध्ये.
हा अच्छा, पूर्ण सेट आहे का?
पूर्ण सेट आहे चारचा.
हा पूर्ण सेट तुम्हाला पडेल किती?
हां चारचा तीनशे पन्नास.
तीनशे पन्नास रुपये. ओके. आणि हे तर आपण कव्हर केलंयच. आणि हे बघा, हे नाव पण आहे. हे केवढ्याला दादा?
लाडका बाप्पा पडतो हजार रुपयाला.
हा तुम्हाला हजार रुपयाला पडेल.
तुला विघ्नहर्ता साडेआठशे रुपयाला आहे.
आणि हा विघ्नहर्ता, विघ्नहर्ता तुम्हाला साडेआठशेला पडेल.
मोर्या सातशे पन्नास.
मोरया सातशे पन्नास. आणि आणि हा हे ह्याचा काय दादा रेट आहे?
हा साडेपाचशे रुपयाला पडतो कॉन्क्रीटमध्ये.
हा तुम्हाला साडेआठशे रुपये, साडेआठ साडेपाचशे रुपयाला पडणार.
साडेपाचशे साडेपाचशे.
आणि ही फुलं
तुला ह्याच्यामध्ये घेतले दोनशे रुपयाला आहेत सगळे फुलं, कोणता पण कलर या,
ह्याच्यामधला कोणताही घेतला तर दोनशे रुपये, दोनशे रुपये पर पीस ना.
दोनशे रुपये पर पीस.
आणि ह्या सर्व पट्ट्या वर सातशे पन्नास, नाही
सातशे पन्नासला आहे. पण हे मीटरवरती येतं, पन पन्नास रुपये मीटर मल्टी कलर आहे. क्वांटिटीमध्ये असेल तर चाळीस रुपये होते.
पन्नास रुपये मीटर. ओके
याच्यामध्ये घेतलं तीस रुपये मीटर प्रमाणे भेटतो.
ओके. तर बघा, तुम्हाला हे सर्व भेटेल इथे. तर याचा आपण रेट विचारू. दादा, इसका कितना भाई?
ये सौ का पाँच.
हे शंभरला पाच आहेत आणि हे शंभरला चार आहेत. तर तुम्ही बघू शकता, तुम्हाला भरपूर काय काय भेटेल इथे. तर हा बघा, हा आहे एनी रोज रहता ना इधर. हा बघा, तर मित्रांनो, तुम्हाला जे पाहिजे ते सर्व भेटेल इथे, एकही वस्तू भेटणार नाही असं नाही. तर अं, हे बघा, रस्त्यावर तुम्ही चालत असाल तेव्हा पण तुम्हाला भेटेल. हा बघा, हा इकडे एक. अं, कितना इसका?
डेढ़ सौ का दो आएगा, डेढ़ सौ का जोड़ी आएगा.
ये डेढ़ सौ का दो. बघू शकता तुम्ही किती भारी आहेत.
कम कर देगा,
हम्म?
छः सौ कम कर देगा.
कम भी करेगा ना? रुको, आते हैं हम लोग, अभी थोडा व्हिडिओ चालू आहे. अं, तर हे बघा, हा एक इकडे आहे. दोस्त, कितना है इसका? डेढ़ सौ रुपया. कुछ कम करोगे ना?
पुलिस वाला आ रहा है, दो मिनट रुक जाओ, फिर कम कम हो जाएगा.
कुछ कम करोगे?
पुलिस वाले को जाने दो.
तर बघा मित्रांनो, यांना भीती असते पोलिसांची, तर ते पोलीस आले म्हणून पळायला लागलेत. पण तुम्हाला एक सांगू का, हे सर्व रेट वगैरे तुम्हाला पाहिजे असे कमी करून देतील. तर तुम्ही बार्गेनिंग करू शकता इथे रस्त्यावर कुठेही, कुठल्याही दुकानात. आणि माणसं एवढी चांगली आहेत ना की तुम्हाला स्वतःहून कॉपरेट करतील की तुम्ही हे करा का ते करा, काय टेन्शन नाही, अजिबात फसवणूक मिळत नाही. नुसतं सांगायला बोलतात की इकडे जाणं खूप रिस्की आहे असं, पण असं काहीच नाही. जेव्हा तुम्ही स्वतः याल तेव्हा तुम्हाला समजेल. तर चला, आता आपण चाललोय पुढे. तर हे बघा, हे तुम्हाला पूर्ण रस्त्याला दिसतील. हे बघा, कोणाकडून घ्याल ना कोणाकडून नाही. हे बघा, पूर्ण रस्त्याला तुम्हाला दिसतील हे लोक. मित्रांनो, आता आपण आलेलो आहे दुसऱ्या शॉपमध्ये. हे बघा, हे शॉप आहे. तर इथे सर्व हे लावलेले आहे डेकोरेशनचं सामान, तुम्ही बघू शकता, सर्व आहे इथे. तर आता आपण यांना विचारू की याची काय प्राइस आहे, काय ते. भाई, इसका कितना? ये तीनशे रुपये डझन आहे. आणि हे बाजूचा सब, ये सबका ना, ये सबका ना, ते सबका रेट है सेम ना?
कलर आएंगे अलग अलग, सेम रेट आएगा, खाली कलर चेंज होएगा.
अच्छा.
बाकी ये ढाई सौ रुपये जोड़ी आएगा.
ना कितने का ये?
ये तीन सौ का बारह.
ये तीन सौ का बारा. तर हे तीनशे रुपयाचे बारा आहेत. आणि हे वरती आहेत ते?
ये डेढ़ सौ का एक, ढाई सौ का दो.
हा, ये दीडशेचा एक आणि अडीचशेचे दोन. आणि ये वाला?
ये समर का एक है,
हे शंभर रुपये एक आहे, बघा तुम्ही.
ये भी समर का आएगा.
आणि हे पण शंभर रुपये एक आहे.
ये वन फिफ्टी का जोड़ी आएगा.
हे वन फिफ्टीला जोडी आहे, दीडशे रुपयाला. हे पण सेम आहे ना?
ये समर का जोड़ी आएगा, ये वाला तीन फीट वाला.
हा, तीन फीटवाला शंभरला जोडी. ओके. अजून मग हे सर्व छोटे आयटम आहे ते?
ये सौ का बारह आता है, सौ का बीस आता है, अलग अलग क्वालिटी साइज के ऊपर है.
बराबर, सबका अलग अलग है ना? फिर भी
ये हंड्रेड रुपीज़ का आएगा.
ये हंड्रेड रुपीज़ का एक, बराबर.
हाँ,
और ये सब, ये छोटा वाला?
ये सौ का बारह आएगा, सौ का बीस आएगा,
ये सौ का बारह, ये सौ का बीस. ओके, ट्वेंटी.
ट्वेंटी. ये सौ रुपये का आएगा. ये वन फिफ्टी का आएगा रेनबो वाला.
ये वन फिफ्टी का रेनबो. और ये?
ये हंड्रेड का आएगा.
ये हंड्रेड का आएगा. ओके.
ये भी हंड्रेड का आएगा.
ये भी हंड्रेड का, शंभर रुपये.
हाँ, दूसरा लाइट वाला घंटी चाहिए, लाइट वाला घंटी मिलेगा.
ओके. इथे बघा, इथे पण ही लाईटवाली घंटी आहे.
ये वन फिफ्टी का है.
वन फिफ्टी का. ओके.
और ये साइड वाला?
ये दो सौ, वो टू फिफ्टी का आएगा, ये थ्री हंड्रेड का आएगा,
ये अडीचशे, हे तीनशे,
ये दो सौ, दोन सौ, दो सौ.
कितना? दोनशे रुपये. ओके, ये दोनशे. आणि ये वाला
ये सब थ्री हंड्रेड
हे सगळं तीनशे रुपये डझन, बारा पीस.
दर्जन, बारह पीस. प्लस डिस्काउंट भी देते हैं, ज़्यादा क्वांटिटी लिए तो डिस्काउंट देते हैं.
ओके ओके, म्हणजे तुम्ही जास्त क्वांटिटी घेतली तुम्हाला डिस्काउंट पण भेटेल. आणि बाकी हे सर्व?
ये बाजू वाले हैं.
ओके, तो चलो ठीक है, आपका शॉप का एड्रेस बताओ क्या है?
चिराग अप्लायन्सेस, लोहार चाल.
ओके, तर तुम्ही नक्की इकडे व्हिजिट करा. आणि इकडे हे सर्व फुलं आहेत. भाई कितना है इसका? टू फिफ्टी का जोडी
एक मिनिट.
सब कौन सा बिलो? तर हे बघा मित्रांनो, इकडून तुम्ही घ्याल तर अडीचशे रुपये जोडी आहे. कोणता पण कम ज्यादा होएगा ना? एक
हंड्रेड का वन पीस है दादा.
थ्री हंड्रेड का वन पीस?
हंड्रेड हंड्रेड का वन पीस, वन हंड्रेड.
हंड्रेड का ना? हा शंभर रुपयाचा एक पीस आहे.
वन एटी का दो.
वन एटी का दो. आणि ये कॅन्डल भाई, कॅन्डल कितने का है भाई? कॅन्डल का कितना दोस्त? साडेतीनशे रुपया. तर बघा कॅन्डल साडेतीनशे रुपयाचे आहे.
सौ का एक है, वन एटी का दो दादा.
आणि हे सर्व तुम्हाला आहे ना रस्त्यावरती भेटेल. तर मी तर तुम्हाला हेच प्रेफर करेन की तुम्ही जास्तीत जास्त रस्त्यावरच्या वस्तू घ्या, कारण की त्या तुम्हाला जास्त स्वस्त पडतील. आता आपण आणलं होतं समया तिथे सर्व पाहिजे तशा समयात सर्व एकशे एक, तर त्या आम्ही तुम्हाला दाखवतो आणि त्यांचे जे काही रेट असतील ते आपण त्यांना विचारू. तर चला आपण जाऊ तिथे. तर आता आपण विचारू काकांना सर्व याचे रेट. तर हे आहेत शॉपवाले काका. तर काय छोटेवाले कितीला?
हे छोटीवाली दादा हे शंभर, हे टू स्टेपची दोनशे, हे तीनशे अडीचशे, हे चारची तीनशे, हे पाच सहाची आहे साईज तुम्हाला भेटेल साडेतीनशे.
शंभर, दोनशे, तीनशे, हां साडेतीनशे,
आणि हे पाचची आहे, वाटी मोठी आहे, हे चारशे रुपयाला एक पीस.
हां ओके, हां
सर्व एक एक पीसचे रेट आहे. आता फुलराणी पण आहे, फुलराणी अशी आहे, हे चारशे रुपयाला, ही पाचशे रुपयाला, ही साडेपाचशे रुपयाला.
हां ओके,
हे फुल हे आहे कलश, मोठा कलश सिंगल, हे भेटतो आठशे रुपयाला.
बरोबर.
हे आहे सिंगल थाली, त्याला काय थाली कलश, आता हे अकराशे रुपयाला.
थाली कलश अकराशे रुपये,
हे पिकॉक पिकॉक थाली आहे, हे बाराशे रुपयाला.
बाराशे,
हां, त्याच्यापेक्षा आतमध्ये असं लालवाला आहे, हे टू स्टेपचा आहे असा, हे भेटते सहाशे रुपयाला, थ्री स्टेपचा सातशे रुपयाला.
हां साठ, ओके,
आणि ते पिकॉक असं आहे, हे पिकॉक आहे, हे सिंगल स्टेपचा सातशे, डबल स्टेपचा आठशे रुपयाला, आठशे रुपयाला भेटतो पिकॉक.
हां आठशे रुपये, ओके ओके. आणि
त्याच्यापेक्षा आपल्याकडे थाली अशी थाली आहे, ही हँगिंग थाली आहे सहाशे पन्नास, मोठी थाली सहाशे पन्नासला आहे.
हां सहाशे पन्नास, ओके,
आता सिंगल दिवा आहे एकशे साठ रुपयाला सिंगल.
हां एकशे साठ रुपये,
हां, यामध्ये मल्टी मल्टी आहे एकशे ऐंशी रुपयाला.
एकशे ऐंशी रुपये, ओके,
हां, हे वाले आहे टू स्टेपचा सेम दिवा वन टू, हे एक पीसचा रेट आहे तीनशे रुपये.
हां तीनशे रुपये,
ऐसा आहे थ्री स्टेपचा वन टू थ्री, हे साडेचारशे रुपयाला.
साडेचारशे रुपये,
हां, तसाच हे पाच आहे, एक दोन तीन चार पाच, हे पाच हजार भेटेल सातशे रुपयाला.
हां सातशे रुपये, ओके,
हां, तसाच हे सातशे आहे, एक दोन तीन चार पाच छे सात, चार फूट लांब आहे, याचे रेट आहे आठशे रुपये.
हां आठशे रुपये, ओके,
हा, यामध्ये मल्टी पण आहे, याचा मल्टी तीनशे आहे साडेचारशे रुपयाला, मल्टी मोती.
ओके, तीन
त्या त्यामध्ये पाच पाचचा पण आहे, एक दोन तीन चार पाचचा पण आहे.
हां,
हे भेटते सातशे रुपयाला.
सातशे रुपये. ओके.
हा, फिर डोरसाठी असं आहे, डोर मेन डोरसाठी असं लटकन आहे.
दोन. हा, हे तोरण
हे तोरण दोनशे असं तोरण आहे, हे सातशे रुपयाला आहे.
सातशे रुपये. ओके ओके.
पाच दिवा येईल सातशे रुपयाला. एक असा आहे मल्टी कलरचा, हे अकराशे रुपयाला.
अकराशे रुपये. ओके ओके
हा, हे जास्त यामध्ये सहा दिवा आहे. हे सर्व छत्तीस इंच आहे. असं हे नऊ नऊ दिवाला पण आहे, असं हे नऊ दिवाला पण आहे आरामात.
ओके. अच्छा. हां हां.
नऊ दिवा पण आहे. हे भेटतो पंधराशे रुपयाला, पंधराशे रुपयाला.
पंधराशे रुपये. ओके.
त्याच्यापेक्षा कोणी मोठा पाहिजे मेन रोडसाठी तर हे चौवालीस इंची, हे एकोणीसशे रुपयाला.
हां हां. एकोणीसशे रुपये.
ऐकू का, हे आहे अकरा दिवा फॉर्टी फोर इंचेस, एकोणीसशे रुपयाला.
ओके. एकोणीसशे रुपये. ओके.
असा असं लहान लहान असं झुमर पण आहे. हे प्रदीप अडीचशे रुपयाला पाच. हे चालू कर इसको.
अडीचशे रुपयाला पाच.
अडीचशे रुपयाला पाच.
ओके.
हे चालू कर. हे पण वॉर्म कलर पण भेटतो असं.
अच्छा.
हे पण अडीचशे रुपयाला पाच. हे झुमका आहे डोरसाठी.
अडीचशे रुपये पाच. ओके.
हे आहे तीनशे रुपयाला पाच, पाच.
तीनशे रुपयाला पाच. ओके.
हे पण तीनशे रुपयाला पाच मल्टी कलरमध्ये.
तीनशे रुपयाला पाच. ओके.
एक असा नवीन आयटम आहे, हे मोरची डोरसाठी.
हां हां.
हे आहे साडेपाचशे रुपयाला तीनशे, साडेपाचशे रुपयाला एक पीस.
साडेपाचशे रुपयाला. ओके. तर काका, आपलं शॉपचं नाव काय आहे?
धर्मज्योत इलेक्ट्रिकल्स, बाटा समोर आहे, लोहारचालमध्ये बाटा समोर, बाटा समोर, बाटाच्या ऑपोजिट पोलीस कमिशन ऑफिसच्या परत येता बाटा, बाटा समोर आतमध्ये धर्म ज्योत इलेक्ट्रिकल्स, मंगलदास रोड.
बाटासमोर. ओके ओके. तर तुम्ही ह्या शॉपला नक्की व्हिजिट करा, सर्व खूप चांगलं आहे आणि सर्व रिझनेबल रेटमध्ये आहे.
कौन से वाला?
आणि हा बघा एक काका नवीन आयटम दाखवतो आपल्याला.
यार विकास
हे बघा, हा बघा, ह्याची काय प्राइस आहे?
नजदीक
साडेतीन हजार. ओके. वॉटरफॉल हे पण तुम्ही घेऊ शकता बघा.
अच्छा अच्छा भगवानचे हे सब हे जे जे पाहिजे, पण दहा पीस घेतले पाहिजे.
आणि हे बघा, हा
जे भगवान पाहिजे ते भेटू. हे शंभर शंभर रुपयाला आहे. जे पाहिजे, हा हे आंबेडकर साहेब आहे, बुद्धाचे आहे, स्वामी समर्थ, गणपती, जे भगवान तुम्हाला पाहिजे, ख्रिश्चन भगवान, जे भगवान पाहिजे तुम्हाला भेटू शकतात.
हा
पण दहा पीस, कमीत कमी दहा पीस घ्या.
दहा पीस आणि एकाच एक पीसचे शंभर रुपये.
एक पीस शंभर रुपये, शंभर रुपये. हा
चला ठीक आहे.
मीटर.
तर तुम्ही ह्या शॉपला नक्की व्हिजिट करा.